छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी झोलाडा आहे याची दखल घेऊन सन्माननीय दुसरं आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय दखलेच काढणार आता सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठी समाजाची भरती चालू आहे वेगवेगळ्या पोस्टवर त्यामुळे दोघांना विश्वासामध्ये घेऊन त्याच्यावर आम्ही निर्णय जाईल आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही तर माझी आता तुम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत आपण सविस्तर जवळजवळ तीन तास चर्चा केली मुख्यमंत्री महोदयांच्या आणि हे उपोषण मागे घ्यावं अशी माझी माननीय शिंदे साहेब यांच्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे कारण ते स्वतः जातीला मराठा आहेत मराठवाड्याबद्दल त्यांना मराठा मरा मरा समाजाबद्दल गेलीच आस्था आहे त्यांच्या ज्या तेवीस मागण्या होत्या त्यापैकीच्या बऱ्यापैकीच्या मागण्या तुम्ही मंजूर केलेले आहेत आमचं शेवटचं एवढंच म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्याला लागू करण्यासाठीचा तुम्ही आम्हाला वेळ सांगावा जसं की साहेबांनी दोन आठवड्याचा अवधी आपल्याला दिलेला आहे त्यांच्या या शब्दाचा मान देऊन कुपोषण स्थगित केलेलं आहे केलेलं होतं आणि चौदा दिवस आपली तब्येत अतिशय नाजूक असतानासुद्धा त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलेलं होतं दृष्टीने आपल्या समाजाचं एक शिष्टमंडळ हे काल मुख्यमंत्री महोदयांना मुंबई येथे भेटलं मुख्यमंत्री महोदयांनी मला बोलवून घेतलं आणि ताबडतोब संभाजीनगरला रवाना होण्याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या ज्यांनी या ने लढ्याचं नेतृत्व केलं त्यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण स्थगित केलं त्याच्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानतो